असाल. नमस्कार भावांनो, तुम्ही बघत असाल कारण आपण आता हे ना हे फिल्म टाकतोय. तर भावांनो, तुम्हाला जर कदाचित जर टाकायची असली ना, तर आता आज आपल्या इथं मानच्या नाही का, मानच्या इथं सीएनजी पंपाच्या इथं जवळ आपला कार्यकर्ता आहे. तर भावाने एकदम पंच अं, कडक टाकतो एकदम. तर तुम्हाला जर टाकायचं असलं कदाचित तर मी या भाऊचा नंबर देऊन ठेवीन तुम्हाला. आणि तुम्ही जर आपल्या ओळखीवरती जर आलात, आपलं नाव जर या भावाला सांगितलं तर भाऊ कितीपर्यंत देणार?
माझे असं फिल्म मारायचे रेट आहे दोनशे वीस रुपये, लेकिन हा भाऊमुळे मी काम करतोय. तुम्हाला जरी दोन्ही फिल्म लावायचे असणार तर मी एकशे सत्तर रुपये दोन्ही फिल्म लावून देणार.
म्हणजे भावानं तुम्हाला कमसे कम पन्नास रुपयाचा डिस्काउंट आहे. आता ज्याला मारायचं असेल त्याने आपल्या भावाचं आपलं नाव सांगा, शंभर टक्के तुम्हाला मारून देईल. आणि तो कसा मारतोय ते तुम्ही बघा. हे वरची बघा कसे एकदम कडक मारलेले आहे, दिसतंय का? एकदम कडक मारलेले आहे. पहिले आपले इथपर्यंत होते, आता आपण ह्याच्यापर्यंत मारलेले आहे. आणि मारताना भावानो बघा एकदम कडक मारतोय, त्याच्यामुळे काही विषय नाही भावानो. तर.